I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
आज आपल्यासमोर शेतकरी अ, संघटनेचे काही पदाधिकारी आहेत. अ, दादा, काय नाव आपलं आणि आपण जे तहसीलदारांना जे पत्र दिलं होतं की हेटवण्या धरणामध्ये जाऊन आपण पाणी भरणार आहोत, त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी अभिमन्यू यशवंत म्हात्रे आणि माझ्या सम सोबत आहेत अ, संघटनेचे सचिव, खारेपाट विकास संकल्प संघटनेचे सचिव सी आर सर आणि सदस्य अजित पाटील साहेब. आम्ही ते आंदोलनाचं एक पत्र दिलेलं आहे. अ, अकरा तारखेला साडेनऊ वाजता हंडा मोर्चा आम्ही काढणार आहोत हेटवणा धरणावर. त्याचं कारण असं आहे की अ, मार्च दोन सॉरी डिसेंबर दोन हजार तेवीसला आम्ही अ, खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून हेटवणाचे कालवा न- शेतीला सिंचनाचं पाणी मिळावं म्हणून आम्ही एक आंदोलन दिलं होतं. ते जवळजवळ आठ दिवस उपोषण अ, केल्यानंतर त्या उपोषणाचं अ, लक्ष अ, विधानभवनामध्ये माननीय आमदार अ, तटकरे साहेब, शिंदे साहेब किंवा जयंत पाटील साहेब यांनी ते अ, विधानभवनामध्ये मा मांडलं होतं आणि त्या त्या अनुसरून त्यावेळी जल जलसंपदा मंत्री अ, आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एका महिन्यामध्ये चतुर्थ सीमेला मंजुरी देतो असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. त्याच्यानंतर तीन महिने होऊन सुद्धा ती मंजुरी दिली नव्हती, म्हणून पुन्हा मार्च दोन हजार चोवीसला पुन्हा आम्ही लक्ष ते आंदोलन केलं. ते आंदोलन आठ दिवस चाललं. त्या आंदोलनामध्ये तातडीने सुनील अ, तटकरे साहेब यांनी लक्ष घालून शेवटच्या दिवशी आम्हाला सातशे सहासष्ट कोटी निधी मंजूर करून देऊन तशा प्रकारचे पत्र आणि तशा प्रकारे व्हिडिओ क्लिप त्यांनी प्रसारित केले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून दयानंद भगत साहेब वगैरे त्यांच्या माध्यमातून ते का त्या तो पत्र आमच्या अ, लोकसभ अ, विधानसभेच्या आचारसंहितेच्या शेवटच्या दिवशीच तो आमच्या हातात दिला. सातशे सहासष्ट लोक सॉरी लोक लोकसभेच्या सातशे सहासष्ट कोटी रुपयाचं ते पत्र दिलं. त्याच्यानंतर आजपर्यंत आम्ही अ, हेटवण्या प- प्रशासनाबरोबर अनेक वेळा पत्रव्यवहार केला, त्यांना लक्षवेधी आम्ही अनेक वेळा दिले आणि अ, त्या पुढची प्रक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हेटवणा प्रशासनाच्या राजभोग मॅडम यांनी आम्हाला सांगितलं की तुमचं अ, कार जे हे- कालव्याचं काम आहे ते प- प्रगतीपथावर आहे, परंतु जवळजवळ पंधरा दहा दोन हजार चोवीस पर्यंत कार्य अ, हेटवणे मध्य प्रकल्प त्रिकोण सीमा मंजुरीनंतर कार्य आरंभ टेंडर उघड होऊनही कार्यारंभ आदेश न झाल्यामुळे या- आणि ह्या न झाल्यामुळे या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे आंदोलन देत आहोत.
आणि आता मागच्या वेळी जे आमदारांची माननीय रवींद्र शेठ पाटील साहेब यांच्या आमसभेमध्ये सुद्धा आम्ही याबाबत निवेदन दिलेलं आहे लेखी की येत्या उन्हाळी अधिवेशनामध्ये जे आता अधिवेशन चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा हा प्रस्ताव तुम्ही मांडा. त्याच्यानंतर आम्ही धैर्यशील दादांना भेटून त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही ते सर्व पेपर्स वगैरे माझ्याकडे घेऊन या. आम्ही त्यांच्याकडे ते पेपर घरी घेऊन दिले, त्यांच्या घरी नेऊन त्यांना दिले, त्यांना व्हॉट्सअप केलं आणि त्यांनाही सांगितले की अशी अशी मंजुरी आहे. तिथे त्यांनी संबंधित प्रशासनाशी फोन करून आमच्याशी बोलणं झालं. कार्यारंभ आदेश नव्वद दिवसामध्ये निघालाच पाहिजे होता, परंतु आजपर्यंत निघाला नाही. फक्त पुढचं काय, इतकी निधी येऊन एकशे चौऱ्याऐंशी कोटीचा मला असं वाटतं टेंडरही पास झालेले आहे आणि फक्त ठेकेदार ठेकेदार म्हणजे
ठेकेदाराची नेमणूक.
नेमणूक करणे, सॉरी ठेकेदार नेमणूक करणं हे बाकी आहे. मग पुढचं काय ह्या कार्य आणि ते समजावं म्हणून आम्ही हा आंदोलन देत आहोत. धन्यवाद.
जर ह्या मागणीला तुम्ही जे आता जाणार आहात, नेमकं काय करणार आहात?
तिथे फक्त आम्ही संव संविधानिक मार्गाने हंडा मोर्चा काढून आम्हाला जर घरातपर्यंत पाणी, आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळत नसेल, टेंडर प्रक्रिया पूर्ण होऊन सुद्धा मिळत नसतील, तर मग आम्ही धरणातूनच हंडे भरून पाणी घरापर्यंत घेऊन जातोय. मग आमच्याकडे पर्याय नाही. असंही कुठून तरी पाणी मिळालं पाहिजे. मग असं नाही तर तसं पाणी असं शासनाला आम्हाला दाखवायचं आहे की आमच्या हक्काचं पाणी आम्ही घेऊन जातो, हेच आम्हाला दाखवायचं.
सर, काय सांगाल या या आता जर तुम्ही जर जाणार आहात आंदोलन करायला धरणावर, हेटवणा धरणावर, त्याबद्दल?
साधारणपणे लोक तीन दिवस चार दिवस आड पाणी येतं आणि ते शुद्ध नसतंच. त्यामुळे जर इथे पाणी येत नसेल तर आमच्या माय भगिनी हा रिकामा हंडा घेऊन, हातात लांबणं घेऊन त्या धरणातून पाणी घेऊन तो हंडा भरून इथपर्यंत आमच्या गावापर्यंत आम्ही येणार आहोत चालत.
अं, शासन याच्याकडे का लक्ष देत नाही?
मला तरी माझं प्रामाणिक मत आहे, इतके दिवस होऊन सुद्धा जर कामाला मंजुरी मिळाली आणि काम सुरू होत नाही तर कुठंतरी कुणाचं श्रेय असेल तर ते श्रेय त्यांनी घ्यावं, पण आमच्या खारेपाटाला चोवीस तास पाणी मिळेल अशी त्यांनी व्यवस्था करावी.
जर ह्या मागण्या तुमच्या मान्य झाल्या नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
आमच्या मागण्या मान्य जर झाल्या नाहीत तर ह्याच्यानंतर जे काही लोकांचा उद्रेक होईल त्या उद्रेकाला हे शासन जबाबदार आणि लोकप्रतिनिधी जबाबदार असतील असं मला वाटतं.
दादा, काय नाव आपलं? आपण सुद्धा एक संघटनेचे सदस्य आहात आणि काय नेमकी आपली भूमिका आहे?
नमस्कार, मी अजित कुसुम दामाजी पाटील. मी एक आंदोलन करता. ह्या शासनाने सामान्य जनतेला वेठीस धरवतं आणि आम्हाला कुठेतरी पाण्यासारखी एक मूलभूत जी गरज, मानवाची गरज आहे, ती गरज, ती तहान भागवता यावी म्हणून आम्ही आठ आठ दिवस असं दोन वेळा उपोषण करून देखील आणि त्या उपोषणाला यश आलंही होतं आणि त्यासाठी चतुर्थ सुप्रमा मंजूर होऊन ते ठेका पण निघालं होतं, पण ते अजूनपर्यंत ते कार्यान्वित होत नाही. मग याचं अडलंय कुठं? तर कोणाला श्रेय पाहिजे का? जर श्रेय पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता, तुम्ही तिथं हजारो नारळ फोडा, तुम्ही श्रेय लाटा, पण आमच्या जनतेला पाणी मिळायला पाहिजे. आज समृद्ध भारत विकास भारतच्या घोषणा देतात, मग हेच का ते समृद्ध भारत की जनतेला तीन तीन दिवसाआडमध्ये पाणी येतंय आणि तुम्ही बिल मात्र शहाण्णव दिवस वर्षाला पाणी देता आणि बिल मात्र तीनशे पासष्ट दिवस घेताय. हे कुठं ते थांबलं पाहिजे. मला शासनाचं एकच सांगायचं आहे की जर तुम्हाला ह्या विकसित भारत भारतामध्ये जर जनतेला योग्य प्रकारे पाणी देता येत नसेल, आजवर आम्ही अहिंसेच्या मार्गाने मार्ग अवलंबून आंदोलन केली, याच्यापुढे आम्ही तेच आंदोलन तशाच प्रकारचं आंदोलन करून आम्ही शासनाला शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. जर एवढं करून देखील शासन मानत नसेल तर ह्याच्या पुढचे होणाऱ्या गंभीर परिणामाला शासनाला तयार राहावं, ही आम्हा सर्व खारेपाटवासियांची विनंती.
धन्यवाद.
Maharashtra police news चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.